मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण 9. सखे, डोहाळं जेवण झालं. त्यानंतर पहिल्या बाळंतपणासाठी म्हणून आईनं मला माहेरी आणलं. ते उन्हाळ्याचे दिवस होते. उष्मा खूप जाणवायचा, मला त्रास व्हायचा. मी सकाळी लवकर उठून फिरायला जायची, संध्याकाळी फिरायला जायची. धाकटा भाऊ सोबत म्हणून माझ्याबरोबर असायचा. मी गणपतीला साकड घालायची, देवा माझी डिलेवरी नॅचरल होऊ दे. होय, मी असंच देवाजवळ मागणं मागायची. त्यामागं माझा हेतू हाच होता की माझी आई दवाखान्याच्या खर्चाला काय करेल. एका वर्षाच्या आत मला दिवस गेल्यामुळं अंगपिंड माझं भरलं होतं. केळीच्या कोक्यासारखी मी खुलून दिसायची. फिरायला जातेवेळी माझी एखादी मैत्रीण मला भेटली तर ती माझ्यासमोर शाळकरी पोर वाटायची आणि माझ्या वर्गातील एखादा मुलगा दिसला तर तो एकदाच चोरून माझ्याकडे पाहायचा. पुन्हा बघण्याचं धाडस त्याच्यानं व्हायचं नाही. इतकी मी प्रौढ आणि पोक्त दिसायची. मग माझं मलाच हसू यायचं. माझं व्यायामासाठी फिरणं चालू होतं. 9 महिने संपत आलेले. त्या रात्री प्रचंड उकाडा होता बघ. झोपच लागत नव्हती. अवघड पोट घेऊन मी कूस बदलून झोपण्याचा प्रयत्न करीत असायचे, पण झोप लागत नव्हती. त्या रात्री 11:30चा सुमार असावा. आमच्या गल्लीत कोणाची तरी लग्नाची वरात वाजत गाजत आले होते. मी वरात पाहावी म्हणून आईनं मला हाक मारली. मी जागीच होते. मी उठले, स्वतःला सावरत घराबाहेर आले. वाड्याच्या जुन्या भिंतीचा आधार घेऊन वरात बघण्यासाठी ते आमच्या बोळातून हळूहळू पुढे येत होते. 4 पावलं चालले असेल नसेल तोच माझा डावा हात कशाला तरी लागला आणि माझ्या हाताला काहीतरी चावले. असह्य वेदना झाल्या. मी हात झिडकारला. 2 मिनिटातच वेदना वाढत गेल्या. मी ओरडू लागले मोठ्यानं, आई आई मेलो ग म्हणून कळा सोसत खाली बसले. भिंतीच्या आधारानं चालत असताना विंचवानं डाव साधला होता. डंक मारून त्यानं आपलं काम पत्ते केलं होतं. मी जीव घेण्या वेदना सोसू लागले. माझ्या रडण्यानं घरातील सगळी माणसं जागी झाली. माझ्या भोवती गोळा झाली. तोपर्यंत कोणाला तरी विंचू दिसला. दगडाच्या माऱ्यानं बिचाराचा जीव गेला. तो जीव गमावून बसला. कोणीतरी त्याचा मेंदू काढला. जिथं विंचू चावला होता तिथं लावला. पण माझं तळमळ संपलं नाही. वेदना सऱ्या हा हात भरून अंगभर पसरल्या.
अवघड पोट घेऊन मला रडता येईना आणि वेदना सहनही करता येईना. आई, आई, आता मी जगत नाही ग आई, मी मरणार. आई, आई. मी तोंडावर हात मारून घेऊ लागले. बसल्या जागी त्या अशा अवस्थेत मी वेदना सहन करण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत होते. अर्धा तास होऊन गेला. मी घामानं चिंब झाले. भावंड रडू लागली, आई रडू लागली. तोपर्यंत सासरी बातमी कळली. माझे सासरे, दादा माझे आणि मिस्टर धावून आले. गर्दीत कोणसं म्हटलं, कांदा गरम करून बांधा. कोणी म्हटलं, तुळशीची पानं तिला चावायला सांगा आणि चावल्याला ते चोथा तिथं बांधा. तर कोण म्हटलं, ताक पाजा, ताक, ताक थंड असतं या, गारवा वाटल. हसावं का रडावं? कोणी काही उपाय सांगू लागलं. आई भांबावून गेली. तिला काय करावं हेच कळेना. चला दवाखान्यात जोशी डॉक्टरांच्याकडे घेऊन जाऊ, माझे सासरे म्हणाले आणि सारी अवांतर चर्चा थांबली. दवाखान्यात कशाला? डॉक्टर काय करणार? विचवाचं त्याच्याकडे औषध नसते. कोणीतरी गरज नसताना अपशकुनी बोललंच. वंदा, चल उठ, पुन्हा ते मला म्हणाले. डॉक्टर जोशी यांचं आणि आमच्या सासरेकडच्या माणसांचं सख्य होतं. खूप दिवसांचा घरोबा होता. त्यांच्याबद्दल सासऱ्यांना खात्री होती. मला सर्वांनी दवाखान्यात नेलं. दवाखान्यात माणसांची गर्दी, इतकी गर्दी, रात्रीची 1:30-2 वाजले तरी सारी गल्ली जागी होती. वरातीला आलेली माणसं वरात बघायचं सोडून मला बघायला येत होती. अशा वेळी डॉक्टर उठले. त्यांनी मला तपासलं, संपूर्ण परिस्थितीचा अंदाज घेतला आणि डॉक्टर दादांना म्हणाले, या अशा परिस्थितीत म्हणजे गरोदरपणात वेदनाशामक अगर कुठलीही औषधं देणं धोक्याचं असतं. माझ्या दादांचा नाईलाज झाला. झालं, जी आशा होती ती संपली. पुन्हा लग्नाची वरात लग्न मंडपात गेली आणि माझी वरात आमच्या घरात आली. मी वेदना सोसत सहन करत होते, पण सहन होत नव्हत्या. मी तळमळत होते. सारी गप बसून केविलवाण्या नजरेनं माझ्याकडं पाहत होते. आई माझ्या वेदना कमी व्हाव्या म्हणून पायाला माझ्या चोळत होती. आमचे तात्या विंचवावर मंत्र घालायचे, पण गरोदर स्त्रीवर मंत्राचा प्रभाव पडत नाही म्हणे, म्हणून ते गप होते. तरी माझी तळमळ बघून त्यांनी मंत्र घातला, उतारा नाही आला.
म्हणजे उतारा पडून विंचू उतरला नाही. माझे धाकटे चुलते पुढं आले. त्यांनी माझं तळमळणं पावलं नाही. त्यांनी कुठून तरी झाडपाल्याची मुळी आणली. औषधी वनस्पतीची ती मुळी कांद्याच्या रसातून उगाळून लावायची होती. तोही प्रयोग आईने केला, पण विंचवाचं विष भिनतच गेलं. माझं तळमळणं वाढतच गेलं. माझ्या मिस्टरांचा जीव तीळ तीळ तुटत होता. त्यांना माझ्याजवळ यायचं होतं, पण ती गर्दी, ती घरच्या माणसांची, मग पुढे कसे येणार ते? थोड्या वेळानं थोडी पांगापांग झाल्यावर ते जवळ आले आणि मला म्हणाले, लय दुखतंय का गं वंदा? काय सांगू सखी, हसावं का रडावं ह्या असल्या माणसांच्या बोलण्यानं. अगं माझं दुखत नव्हतं, मग मी काय भावईचं सोंग काढलं होतं का? त्यांना तरी काय म्हणावं? माझं तळमळमळ बघून त्यांचा जीव तुकडं तुडत होता. मी उभी रात्र जागून काढली सखे. पहाटे 6 वाजता थोड्या थोड्या कळा कमी झाल्या. दादा आणि मिस्टर पहाटे 5ला निघून गेले. थोड्या वेळाने येतो म्हणून सांगितलं त्यांनी. सकाळी 8 वाजेपर्यंत विंचवाच्या वेदना हळूहळू कमी कमी होत गेल्या. मग आईनं आवरावर केली. सकाळी 8 वाजता हे आणि पाठोपाठ दादाही दोघंही येऊन गेले. वेदना कमी झाल्या म्हटल्यावर त्यांना बरं वाटलं. दादा गेले. सकाळी 8 वाजेपर्यंत विंचवाच्या वेदना हळूहळू कमी होत गेल्या. माईनं आवरावर केली. सकाळी 8 वाजता ये आणि पाठोपाठ दादाही येऊन गेले. वेदना कमी झाल्या म्हटल्यावर त्यांना बरं वाटलं. दादा गेले. हे मात्र माझ्याजवळच थांबले. रात्री विंचू चावल्यावर मी कशी रडत होते, काय काय म्हणत होते, कशी तळमळत होते. माझी भावंड आणि माझे मिस्टर नक्कल करीत होते, मला डिवचत होते, चिडवत होते. माझे मिस्टरही त्याच्यात सामील झाले. चेष्टेनं माझा जीव हैराण झाला. मी चिडले होते आणि सगळे हसत होते. मी वैतागले, रडायची तेवढी बाकी राहिले. मी माझ्या आईकडं त्या सर्वांची तक्रार केली. आई आली, भावंडांना रागावली आणि माझ्या मिस्टरांना म्हणाली, अहो ती एक पोर आहेत ते आहेत, तुम्ही तिची चेष्टा करता काय बाई तुम्ही तरी. आणि पुन्हा सगळी हसली. ते गेल्यावर आई आणि मी जेवण केलं. आई आवरावर करू लागले. मला म्हणाली, रात्रभर डोळ्याला डोळा नाही, जरा पड जा. खरं सखे, आई तर कुठं झोपली होती ग? माझ्याबरोबर जागीच होती की ती. मी अंथरुणावर जाऊन पडले. मला 10 मिनिटात गाढ झोप लागली. रात्रभर जागी होते ना मी. तासभर झाला असेल नसेल, मला जाग आली. ती माझ्या पोटात दुखू लागल्यानं माझ्या पोटात दुखू लागलं. हळूहळू ते वाढत गेलं. सखे, सावलीच्या सोबतीसाठी मी सारं सहन करीत राहिले, सहन करीत राहिले. यापेक्षा दुसरं काही मी करू शकत नव्हते. एवढंच माझ्या हाती होतं. विंचू चावल्याच्या कळा संपल्या होत्या आणि पोटातून कळा येणं सुरू झालेलं. माईला सांगितलं तशी तिची तारांबळ उडाली. तिला काय करावं सुचेना. वडील जाग्यावर नव्हते. चुलते माझ्याशी आणि घरच्यांशी बोलत नव्हते. स्वतःचा अहम जपत होते. मग मतीला तरी कोण येणार आणि चांगल्या स्त्री डॉक्टराकडे तरी कोण नेणार? ते कसं शक्य होतं? इथं दवाखान्यात न्यायची मारामार, मग स्पेशालिस्ट, ती बी लेडी डॉक्टर, तर विचार डोक्यातूनच काढून टाकला. तशात माझं पहिलं बाळंतपण, त्यामुळे मला माहेरी पाठवून सासू सासरे आणि मिस्टरसुद्धा नामा निराळे झालेले. डिलिव्हरीसाठी पैसे देणं घेणं या गोष्टी तर खूप दूरच्या. मी कळा सोसत मूकपणे सारं सहन करीत होते. सारी भावंड सैरभैर झालेली आणि आईनं तर काळजी करत खाली बसलेली. तिला काळजीनं ग्रासलेलं. आईच्या माहितीतील एक सुईण येऊन गेली. तिला यातील किती कळत होतं देव जाणे, पण अजून अवकाश आहे असं सांगून चहा पिऊन तोंड गोड करून निघून गेली. काय कमी जास्त वाटलं तर पाठवून दे कोणाला तर, मी लगोलग येते बघ, मी कुठे जात नाही, घरातच असते. जाता जाता आईला तिने आधार देऊन ती निघून गेली. सखे, मला तो सारा प्रकार असंही वाटत होता, उगीचच काहीतरी करायला जायचं आणि नको तो व्हायचं. पण आईला मी दवाखान्यात घेऊन चल असं म्हणू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी जशा खूप कळा वाढल्या तसं मी धाडस करून आईला म्हणाले, आई, सरकारी दवाखान्यात गेलं तर नाही का चालणार? मग कळवळून पुढं म्हणाले, अगं सरकारी दवाखान्यात अलीकडे चांगली सोय असते, जाऊया. आईने थोडा विचार केला आणि ती लगेच म्हणाली, चल जाऊ. 2 दिवस झालं पोरगी मरणाच्या काळात सोसतीय, तिचं हाल होतं या. निदान डॉक्टर हे असं का होतं हे तरी सांगतील, जीवाचा घोर तरी मिटल. तिचं मन तिच्याशी बोललं असावं. मला आई दवाखान्यात घेऊन आले. डॉक्टरांनी मात्र मन लावून तपासणी केली आणि म्हणाले, तसं काळजी करण्यासारखं काही नाही, अजून वेळ आहे. मग कळा कशा येत्यात व? आईने शंका व्यक्त केली. अहो, विंचू चावल्यामुळं साऱ्या शरीराची हालचाल झाली आणि नको तितकी हालचाल झाल्यामुळं मूळ म्हणजे गोळा पोटात फिरतोय.
जागा सोडतोय, त्यामुळं पोटात दुखतंय. हे दुखणं म्हणजे वेदना नव्हे. आमचा नाईलाज झाला. आम्ही जाण्यासाठी उठलो तरी आई, निदान एखादं इंजेक्शन, चार गोळा तरी द्या. अहो, त्याची काही गरज नाही. आता या पिरियडमध्ये दुसरं कुठलंच औषध द्यायचं नसतं, डॉक्टरांनी समजावून सांगितलं. आईचा चेहरा उतरला. आम्ही घरी परत आलो. कळा येणं सुरूच होतं. भूक कसली ती नव्हती, तरी माझ्या पोटात दुखायचंच. आता काहीतरी खायला हवं. आईनं वरण भाकरी साधाच आहार करून मला दिला. कुठलं जेवण जायला. कळा मागून कळा येतच राहिला, पोटात दुखतच राहिलं. मी सहन करत राहिले. 3 वेळा दवाखान्यात गेले आणि परत आले, तरी डॉक्टर म्हणत होते थोडं थांबायला हवं भाऊ, उद्या परवा, अजून थोडा 1-2 दिवस तरी वेळ आहे बघा. मग मात्रच माझं डोकं फुटायची वेळ आली. काय करू, कशा वेदना सोसू, वेदना कशा सोसू. देव माझी परीक्षा घेत होता. शेवटी मी आईला म्हटलं, आई, या डॉक्टरांचा नाद सोडूया. तुला मी जगावंसं वाटतं ना, मग मला पाटील डॉक्टरांच्याकडे घेऊन चल, बस झाला आता. एवढं सांगूनही आई मात्र दवाखान्यात जायला टाळाटाळ करत होती. त्याचं कारणही तसंच होतं. मी दवाखान्यात, मग माझ्याजवळ कोण थांबणार? आणि स्वयंपाक घरातील आवरावर, स्वयंपाक पाणी बाकीचं कोण करणार? ती एकटी बिचारी, सोबतीला कोणी नाही, मग मदतीला कोण येणार? घरच्यांनी पाठ फिरवलेली. अशा परिस्थितीत घरी डिलिव्हरी झाली तर ती आईला सोपं जाणार होतं, म्हणजे सोयीचंच होतं. मलाही ते पटत होतं, पण मी तरी काय करू? बाळंतिणीच्या काळात बाळंतीणबाईलाच माहिती, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. असं सगळं अवघड होऊन बसलेलं. मग मी तरी आईला दोष कसा देऊ? शेवटी आईनं पाटील डॉक्टरांच्याकडे मला ॲडमिट केलं. घरचे कोणी आले नव्हते. जे आले होते ते ॲडमिट केल्यावर निघून गेले. आई एकटीच. तशात आईची मैत्रीण जना काकू आमच्या घराच्या जवळ राहत होती. ती बघायला आली. तिने आईला खूप मोठा आधार दिला. तू काळजी करू नको, मी घरी जाऊन लगेच येते. आणि ती गेली, परत आलीसुद्धा. आई स्वयंपाक पाणी आवरून भावंडांना जेवू घालून मला थोडं दूध आणि जेवण घेऊन परत दवाखान्यात आली. असे 2 दिवस गेले. जना काकू माझ्यावर थांबायची, आई जाऊन आवरावर करून घाईघाईनं परत यायची. तिची बिचाऱ्याची त्रेता तिप्पट उडायची. आईकडे बघून मला कळा सोसायचं बळ यायचं.
होय, त्या दिवशी शनिवार होता. सकाळी शाळा, दुपारी माझी भावंड येऊन गेली, सासरे येऊन गेले. सकाळी मिस्टर आले होते. चौकशीला माझ्या कॉटवर जवळ बसून बोलत होते. जना काकू अंतरीची शानी उठून बाहेर पोर्चमध्ये गेली. थोड्या वेळाने तेही निघून गेले. अर्धा तास झाला असेल नसेल तोच मला जोरात कळ आले. वरचा श्वास वरती आणि खालचा श्वास खाली झाला. मी घामानं चिम झाले. दरदरून घाम सुटला. मी जोरात ओरडले. श्वास घेताना दम लागू लागला. मांड्यातून गोळे येऊ लागले. चक्कर आल्यासारखं होऊन डोकं सुन्न झालं. ओटीपोटी काटा टोचल्यासारख्या वेदना होऊ लागल्या. 5 मिनिटं गेली नसतील आणि तोचपर्यंत पुन्हा मी कसे तरी सावरले आणि जोरात दुसरी कळ आली. आईनं डॉक्टरांना बोलावून आणलं. डॉक्टर आले, नर्स आली, त्यांनी तपासलं. नर्सला सूचना दिल्या. एकाच वेळी 2 इंजेक्शने दिली. नर्सला काही सूचना दिल्या आणि वळताना मला म्हणाले, घाबरायचं नाही, मी आहे ना, सगळं व्यवस्थित होईल. तोच आई आत आली. त्या आईला म्हणाले, या नर्स खूप एक्सपर्ट आहेत, काळजी करू नका, नॉर्मलच डिलिव्हरी होईल. आज रात्री केव्हाही तुम्ही घरी जाऊ नका, थांबा. पुरुष माणूस कोणी नाही ना, आता मात्र कुणाला तरी बोलावून घ्या. डॉक्टर पाठमोरे झाले. माझं तळमळणं सुरूच होतं. सखे, आई होणं सोपं नाही ग. प्रसव वेदना सहन करून एका जीवातून दुसऱ्या जीवाला जन्म देणं म्हणजे अगं पुनर्जन्मच की ग. त्या क्षणाची आठवणी आज आली तरी अंगावर शहारा येतो. तरीही आईपणासाठी रोमांचकारीच ते. आपल्या सर्वांस आनंद देणारी घटना. वेना गतीनं होण्याच्या इंजेक्शनानं आपलं काम केलं. वेना जोरात येऊ लागल्या. रात्र अशी तडफडत गेली आणि रविवारी पहाटे मी एका मुलीची आई झाले. बाळाच्या आईचं वय लहान, तशात बाळ चांगलं पोसलेलं, म्हणून हा त्रास झाला. डॉक्टर बोलून गेले. पण सखे, मला बाळाचे तोंड पाहून त्या प्रसव वेनांचा झालेला त्रास एका क्षणात विस्मृतीत गेला, कारण मी आई झाले होते. माझ्या सावलीला सोबत आले होते. होय, सोबत आले होते. धन्यवाद.